इकडं पेरलेली हावरी. भुईमुग आठ किंवा पंधरा दिवसांनी काढायला येईल भुईमुगाच्या शेंगा. झालं बघा, आता हावरीला फुलं आलेले आहे. अजून महिना दोन तीन महिन्यांनी यांना तीळ येतील, वाळल्यानंतर ते काढावं लागतात. अं, मुगाचे शेंगाची पण झाडं आहे याच्यामध्ये. तिकडं कड्याने लावलेली, इथं जास्त पेरलेली लावलेली ही हावरी. इथं आहे बोर. तुम्हाला एक झाड उपटून दाखवते मी, पक्क्या झाल्यात का नाही शेंगा, कारण की त्या दिवशी यशने दाखवल्या तेव्हा कच्च्या होत्या, पकलेल्या नव्हत्या एवढ्या. आज पण एवढ्या काय पक्क्या झालेल्या नाही. अजून आठ ते पंधरा दिवस त्याला वेळ आहे पक्के होण्यासाठी. अजून यांना पंधरा दिवस ते महिनाभर अजून कालावधी यांना पक्के व्हायला, त्याच्यानंतर काढावं लागेल हा भुईमुग.